तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे पंचवीस जानेवारीला पनवेल महापालिका विरोधात आंदोलन. पनवेल शहरातील साईनगर येथील फायनल प्लॉट नंबर पाचशे सव्वीस वरील अनधिकृत बँकेट हॉलशेडवर कारवाई न केल्याने मानवी हक्क संरक्षण फेडरेशनतर्फे महापालिकेविरोधात पंचवीस जानेवारीला आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाचे नेतृत्व मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी करणार आहेत. फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्लॉटवर अनधिकृतपणे विनापरवानगी हॉलशेडचे बांधकाम करण्यात आले. या बांधकामाची महापालिकेला माहिती आहे, परंतु महापालिकेने यावर कोणतीही कारवाई केली नाही. या प्रकरणी फेडरेशनने महापालिकेला निवेदन दिले आहे, परंतु महापालिकेने यावर कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे फेडरेशनने महापालिकेच्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याची मागणी करण्यासाठी पंचवीस जानेवारीला आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनात मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे पदाधिकारी, सदस्य आणि परिसरातील नागरिक सहभागी होणार आहेत. आंदोलन महापालिकेच्या मुख्यालयाबाहेर होईल. या आंदोलनाबाबत फेडरेशनचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर श्रेयस ठाकूर म्हणाले की, महापालिकेने अनधिकृत बांधकामांवर कारवाई करणे गरजेचे आहे. या प्रकरणात महापालिकेने अनधिकृत बांधकामाला संरक्षण दिले आहे. त्यामुळे महापालिकेच्या या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याची मागणी करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत.
तर आजच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.